लोकसभा मतदानासाठी येत्या तेरा मे रोजी मतदान होत असून यासाठी गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघातील तीन लाख सत्तेचाळीस हजार एकशे बावीस मतदार मतदानाचा हक्क बजावणार असल्याची माहिती उपजिल्हाधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सुचिता शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पाहुयात. लोकसभा मतदारसंघासाठी येत्या तेरा मे रोजी मतदान होत असून यासाठी गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघातील तीन लाख सत्तेचाळीस हजार एकशे बावीस मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहे. एक लाख ब्याऐंशी हजार दोनशे अडुसष्ट पुरुष मतदार तर एक लाख चौसष्ट हजार आठशे बत्तीस महिला मतदार आणि बावीस तृतीयपंथी मतदानाचा हक्क बजावणार असल्याची माहिती उपजिल्हाधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सुचिता शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. गंगापूर तहसील कार्यालयामध्ये डॉक्टर सुनीता शिंदे, गंगापूरचे तहसीलदार सतीश सोनी, खुलताबादचे तहसीलदार स्वरूप कंकाळ यांच्या उपस्थितीमध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शिंदे यांनी सांगितलं की गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये मूळ तीनशे अठ्ठावीस आणि वीस सहाय्यक अशा एकूण तीनशे अठ्ठेचाळीस मतदान केंद्रांद्वारे मतदार हक्क बजावणार आहे. यासाठी तेहतीस झोन निश्चित करण्यात आले असून एकूण तेहतीस क्षेत्रीय अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पंच्याऐंशी वर्षापेक्षा अधिक वय असलेले व्यक्ती तसेच दिव्यांग व्यक्ती हे घरूनच मतदानाचा हक्क बजावणार आहे. यासाठी अकरा पथके नियुक्त करण्यात आली आहे. यामध्ये दोन मतदान अधिकारी, एक पोलीस कर्मचारी, एक निरीक्षक आणि एक व्हिडिओग्राफर असणार आहे. दिव्यांग मतदारांना मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर ने आण करण्याकरिता वाहनाची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. यासाठी इच्छुकांनी सक्षम ॲपद्वारे नोंदणी करावी असं आवाहन डॉक्टर सुचिता शिंदे यांनी केलं. यावेळी अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार सतीश सोनी, खुलताबादचे तहसीलदार स्वरूप कंकाळ, अप्पर तहसीलदार आकाश दहादडे, नायब तहसीलदार गौरव कुमार खैरनार, रामदास बोठे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.